मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा व्हिडिओ चॅनल, ज्यामध्ये आम्ही आमच्या ट्रेनिंग्समध्ये, वर्कशॉप्समध्ये जे आमच्या आम्ही ट्रेन करतो किंवा लघु आणि मध्यम उद्योजक आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी, व्यापाऱ्यांसाठी जे जे ट्रेनिंग प्रोग्राम्स आम्ही हे कंडक्ट करत असतो, त्यातले काही पार्ट्स किंवा त्यातले अनुभव तुमच्याशी शेअर करत असतो. मित्रांनो, या चॅनलचा उद्देश हाच आहे की प्रत्येक लघु आणि मध्यम उद्योजक, व्यापारी, त्याचे कुटुंबीय अधिकाधिक समृद्ध व्हावे, त्यांच्या आयुष्यामध्ये अधिकाधिक समृद्धी व त्यांचे डिझायर्स फुलफिल व्हावे. मित्रांनो, बऱ्याचशा ट्रेनिंग प्रोग्राममध्ये पार्टिसिपंट्सचं एक त्यांचा एक कॉमन इश्यू असतो किंवा ते प्रश्न विचारताना हा प्रश्न विचारत असतात की नेमकं कळत नाही आम्हाला की आमचं काय चुकतंय. म्हणजे त्यांच्या दृष्टीने त्यांनी चांगले एम्प्लॉई निवडलेले असतात, चांगला सुरुवात केलेली असती, प्रॉडक्ट चांगला निवडलेला असतो, पण त्यांना नेमकं लक्षात येत नसतं की नेमकं काय चुकत आहे. आता हा प्रॉब्लेम तर आपला, मला असं वाटतं सगळ्यांना आहे. आपण नेमकं काय होतंय तेच कळत नाही असं बऱ्याचशा वेळा आपण हताश निराश होऊन म्हणत असतो किंवा स्वतःलाच प्रश्न विचारत असतो की आपल्याला नेमकं काय होतंय कळत नाही. म्हणजे तुम्ही जर उद्योग व्यापार करत असाल आणि तुम्हाला मनासारखे रिझल्ट मिळत नसतील तर तुम्हाला खरंच तुम्ही स्वतःला प्रश्न विचारून बघा की नेमकं काय चुकतंय. आपण प्रयोग करत असतो, ही गोष्ट बदलून बघू, ती गोष्ट करून बघू, पण नेमकं काय चुकतंय हे जर कळालं तर आपण पिन पॉइंटेड ॲक्युरेसीनी त्यावर इलाज करू ना. आणि हे नेमकं काय चुकतंय हे कळत नाही, ही या संभ्रमात असलेले उद्योजक व्यापारी भरपूर असतात. मग ते एक्सटर्नल मदत घेतात. तो जर चुकलेला असेल तर मग तो सुद्धा त्याच्या त्याच्या ॲनालिसिसप्रमाणे वेगवेगळे प्रयोग करायला लागतो. It's like patient going to the hospital and डॉक्टरलाच कळत नसतं की याला काय करावं. असं समटाईम्स होतं. त्यावेळेस जे प्रयोग होतात त्यातला हा प्रकार आहे. पण मी माझ्या अनुभवातून एक गोष्ट सांगतो की मोस्ट कॉमन थिंग हा मला जो सापडलेला आहे तो म्हणजे आपल्या उद्योजकाचा किंवा व्यापाऱ्याचा किंवा कोणाचाही तुम्ही बघा, ज्या क्षणी फोकस शिफ्ट होतो ना त्या क्षणी त्याचा व्यवसाय किंवा त्याचा लाईफ जे आहे ते त्याला ते रिझल्ट्स देणं बंद करतं जे त्याला डिझायर्ड आहेत. आता तुम्ही असं म्हणाल की जर हे माहिती तर मग फोकस शिफ्ट का होईल? तर एक सिम्पल आहे, मी या व्हिडिओचं टायटलच ते दिलं आहे की तुम्हाला नको अशा असलेल्या गोष्टीवर तुम्ही जर फोकस कराल तर तुमचं वर्तमान खराब होऊन जाईल. नको असलेल्या गोष्टीवर फोकस करणं म्हणजे आता एक लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर तुम्हाला तुमचा, से फॉर एक्झाम्पल तुम्ही व्यावसायिक आहात तर तुमचा व्यवसाय हा तुमच्यासाठी टॉप प्रायोरिटी आहे. जर तो अजून सेट झाला नसेल, ऑटो मोडवर गेला नसेल, सिस्टम बेस्ड झाला नसेल तर तुमच्यासाठी ती टॉप प्रायोरिटी आहे.
आणि बाकीच्या गोष्टींना सुद्धा इक्वल महत्त्व देत काही ठिकाणी delegation of work, delegation of authority करत करत आपलं आयुष्य बॅलन्स करायचं असतं. पण होतं काय मित्रांनो, की बऱ्याचशा उद्योजकांना स्वतःचा फोकस हा त्यांच्या उद्योगावर ठेवता येत नाही. ते मधून अधून मधून अधून त्यांचा फोकस शिफ्ट होत राहतो. आणि मानवी मेंदूचं वैशिष्ट्य काय आहे लक्षात घ्या. तुम्ही आत्ता ज्या रूममध्ये बसलेला आहात किंवा तुम्ही जिथे हे जिथे कुठे तुम्ही आत्ता माझा हा व्हिडिओ बघत असाल, कन्सिडर करा, मी जर तुम्हाला सांगितलं सहज आजूबाजूला बघा आणि रेड कलर कुठे कुठे आहे तो बघा, तर तुम्हाला आत्ता या क्षणी तुम्ही जर नजर फिरवली तर तुम्हाला अशा अशा ठिकाणी रेड कलर दिसायला लागेल, लाल कलर दिसेल, जो असूनही इतक्या वेळ तुम्हाला दिसला नव्हता. याचा अर्थ तो लाल रंग तुमच्या आजूबाजूला अस्तित्वात नव्हता का? तो होता. मग तुम्हाला आत्ताच का दिसला? कारण तुमचं लक्ष तुम्ही तिकडे शिफ्ट केलं. लाईफ सिम्पल आहे, मेंदूचं फंक्शनिंग सिम्पल आहे. तुम्ही ज्यावर फंक्शन ज्यावर तुम्ही लक्ष केंद्रित करता किंवा ठरवता ती गोष्ट तुमच्यासमोर ॲपियर व्हायला लागते, ती गोष्ट तुम्हाला दिसायला लागते. अन्यथा ती असूनही तुम्हाला दिसत नाही. इतकं सिम्पल आहे. मग जर आपण आपला फोकस शिफ्ट केला कधी ज्या गोष्टी आपल्याला अनडिझायर्ड आहेत त्यावर त्यावर तर आपोआप आपला मेंदू जे पाहिजे तिथून शिफ्ट होतो आणि ज्या गोष्टी अननेसेसरी आहेत त्या गोष्टी तुम्हाला दाखवायला लागतो आणि मग ती आपली प्रायोरिटी व्हायला लागते. हळूहळू हळू आपलं लाईफ त्याच्या मागे जास्त इन्व्हेस्ट व्हायला लागतं. म्हणजे तुम्ही उद्योजक उद्योगावरून थोडं लक्ष शिफ्ट केलं तर तुम्ही त्या त्या गोष्टीमध्ये भरकटत जाता आणि मग तिकडचीच गोष्ट प्रायोरिटी होते. उद्योगातली जी गोष्ट तुम्हाला बघायला हवी ती तुमची प्रायोरिटी राहत नाही. मग आज तुम्हाला जर लक्षात तुम्ही जर आज सहज म्हणून बसून विचार केला की तुमच्या व्यवसायामध्ये, उद्योगामध्ये तुम्हाला प्रायोरिटी काय किंवा लाईफच्या प्रायोरिटी काय आहेत, एक दोन तीन चार पाच सात सात आठ लिहून काढल्या आणि सहजच स्वतःला प्रश्न विचारला, याला मी दिवसभर किती फोकस करून लक्ष देतोय? कारण तुम्ही ज्यावर फोकस कराल तिथे तुमचे रिझल्ट मिळणार आहे. आणि स्वतःलाच जर प्रश्न विचारलं की मी खरंच किती वेळ फोकस करतोय, तर तुम्हाला कदाचित आढळेल की तुमचा फोकस हा जी गोष्ट पाहिजे, जी गोष्ट महत्त्वाची आहे तिथे नाही आहे. अननेसेसरी गोष्टीवर आपण जास्त फोकस करत बसतो आणि मग रिझल्ट मिळत नाही. समजा एखाद्याला जर असं जाणवत असेल की पूर्वीसारखा रेव्हेन्यू जनरेशन होत नाही आहे, कस्टमर तुम्हाला पूर्वीसारख्या ऑर्डर्स देत नाही आहे, तर तुमचा फोकस मार्केटिंग आणि सेल्सवर असला पाहिजे. तुम्ही त्या क्षणी मार्केटमधून मार्केटिंगमध्ये काय चुकतंय, जुने कस्टमर किती रिटर्न हो होत नाही आहेत, नवे कस्टमर ॲक्वायर होत आहेत का, कस्टमरचा फीडबॅक काय आहे, why they are not giving orders to you, याच्यावर फोकस करायला हवा.
तुमचे एम्प्लॉईज पहिल्यासारखं काम करतायत का, त्यांचे काही किंतु परंतु आहेत का, त्यांचं ट्रेनिंग कुठे कमी पडलंय का, या गोष्टीवर फोकस करायला हवा. ते सोडून जर बाकी सगळं करत बसाल, फक्त मी अशा वेळी एक पाहिलंय, मोस्ट ऑफ the time काय करतात ते सेल्स अँड मार्केटिंगवाल्यांना सांगतात मला काही माहीत नाही, तू रिझल्ट प्रोड्यूस कर. नाव त्यांना माहीत नसतं म्हणून तर रिझल्ट प्रोड्यूस होत नाही ना. सो एक लक्षात घ्या, माझं असं मत आहे की उद्योजकांनी फोकस डेटावर केलं पाहिजे. त्याला नेहमी स्टॅटिस्टिक्सशी खेळता आलं पाहिजे. सतत त्याला हे लक्षात आलं पाहिजे की स्टॅटिस्टिक्स तुम्हाला काय सांगतं, कारण आकडे हे खरं बोलत असतात. तुमचा शेवटी व्यवसायाची कुंडली जी आहे, तुमच्या व्यवसायाचा किंवा आयुष्याचीच कुंडली जी आहे ती आकड्यांमध्ये लिहिलेली असते. आकडे खोटं बोलत नाहीत. म्हणजे तुमच्या आयुष्याचं यश यश अपयश कशावर मोजणार? बँक बॅलन्स किती आहे, सेव्हिंग किती आहे, तुमचं इन्व्हेस्टमेंट्स किती आहेत, फ्युचर किती तुम्ही पॉवरफुली बिल्ड करून ठेवलेलं आहे, तुमचे ॲसेट्स किती आहेत, लायबिलिटी किती आहेत, देणी किती आहेत, घेणी किती आहेत, आज खर्च किती आहे, काय आहे, हे सगळे जे आकडे आहेत हे तुमचं लाईफची स्टोरी सांगतील. तसं व्यवसायाचं पण आहे. सो तुमचा फोकस हा नेहमी आजच्या डेटला जे वास्तव आहे त्यावर जर असेल तर तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये आणि आयुष्यामध्ये ते निर्णय घेऊ शकाल जे तुम्हाला घ्यायला हवे. अन्यथा तुम्ही तुमच्या डोक्यातल्या ज्या रियालिटी आहेत, ज्या इमॅजिनरी आहेत त्यावर जर लक्ष द्याल आणि त्यालाच सत्य मानून जर तुम्ही ॲक्शन घेत राहाल तर तुमचं लाईफ कधीच सक्सेसफुल होऊ शकणार नाही मित्रांनो. व्यवसाय यशस्वी होणार नाही आहे तुमचा. त्यामुळे आज जे आवश्यक आहे त्याच्यावरचा फोकस सोडून तुम्ही जर अशा गोष्टींना प्रायोरिटी बनवलं ज्या गोष्टी तुमच्या प्रायोरिटी नाहीत. से फॉर एक्झाम्पल, व्हॉट्सॲपवर ग्रुप्स असतात, त्या व्हॉट्सॲपवर एखादी चर्चा सुरू होते and that becomes our priority. मग ते त्या चर्चेत हिरिरीने भाग घेणं, त्यावर चर्चा करत बसणं, that becomes your priority. मित्रांनो, मी सुद्धा बऱ्याच वेळा माझं वैयक्तिक मत हे पॉलिटिकल मत कधीतरी मी मांडतो आणि त्याच्या विरुद्ध उत्तर देणारे भरपूर असतात. मग त्याला जे उत्तरं देतात त्यांना जर उत्तर दिलं ना तर त्यामध्ये ते दिवसभर खेळतात. But then that becomes your priority. तिथे येऊ आणायचं नाही, because राजकारण हा माझा प्रांत नाही. मी माझं मत व्यक्त करतो आणि व्यक्त केल्यानंतर त्याला जे ज्यांचं राजकारण हा प्रायोरिटी ते त्याला हिरिरीने उत्तर देत बसतात. बट मी त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होणं ही माझी प्रायोरिटी नाही आहे. व्यवसाय आणि व्यवसायाचं ट्रेनिंग हेच माझी प्रायोरिटी आहे. आत्तासुद्धा बऱ्याच जणांना बऱ्याच जणांचे मला फोन येत होते, अरे असं कसं काय झालं, बी जे पीचे एवढे कमी कसं काय झालं, लोकांनी असं नव्हतं करायला पाहिजे. I said that's not our priority. आपण आपलं वोटिंग केलेलं आहे, आपण आपलं काम केलेलं आहे, let the able people do that. ते जर एबेबल एबल आणि केपेबल असतील तर याला डील करतील, नसतील तर नाही करू शकणार. That's not our job.
टी व्हीवरच्या सिरियल्समध्ये ते एक तर बघू नका, बघितलं तर त्याच्यावर डोकं लावत बसू नका. सिम्पली सिरियल आहेत म्हणून सोडून द्या, मनोरंजनाचा भाग तेवढा घ्या, सोडून द्या बाकीचं. मुळामध्ये अशा गोष्टीमध्ये पडूच नका ज्या गोष्टी तुमच्या गरजेच्या नाही आहेत. कुठेतरी काहीतरी ॲक्सिडेंट होतो, त्याचा एक चित्त विचलित करणारा व्हिडिओ येतो किंवा फोटो येतो आणि आपण तो सगळीकडे फॉरवर्ड करत बसतो आणि त्यावर चर्चा करत बसतो. We lose the reality of life. आत्ता जे प्रायोरिटी ते विसरून जातो. त्यामुळे मित्रांनो एक लक्षात घ्या, ज्या गोष्टीची गरज नाही आहे त्या गोष्टी करण्यासाठी आपण जर वेळ खर्च केला तर आपला आत्ताचा ज्याच्यावर फोकस हवा तो सोडून देतो. आणि हे बऱ्यापैकी उद्योजकांच्या लाईफमध्ये होतं, त्यांची प्रायोरिटी सडनली चेंज होते. त्यामुळे एक लक्षात घ्या, परत एकदा या व्हिडिओचं टायटलकडे आपण जाऊया की तुम्हाला ज्यावर फोकस करायचा आहे, तुम्हाला जे नको आहे त्यावर फोकस करू नका, ज्याच्यावर फोकस करायचा त्यावरच करा. अन्यथा तुम्हाला जे आत्ता महत्त्वाचं आहे ते विसरून जाल आणि वर्तमान जे असतं ते तुमचं भविष्य घडवत असतं, हे लक्षात घ्या. कारण तुम्ही आत्ता जे करताय त्यांनी तुमचं उद्या घडणार. त्यामुळे ऑलवेज स्वतःसमोर असं लिहून ठेवा की मला आज दिवसभरात फोकस कशावर करायचं आहे आणि त्याच्यावरच फोकस करा. That will give you a better future. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. हा तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना हे व्हिडिओज पाठवायला, हे चॅनलला सबस्क्राईब करायला सांगायला विसरू नका. नमस्कार.